शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार, वाचू आनंदेच्या आजच्या भागामध्ये मी धनश्री दामले आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. साहित्य निर्मिती ही काळ आणि वेळेनुसार बदलत गेली असं म्हणतात. म्हणजे पूर्वी समाज प्रबोधनासाठी असेल किंवा एखादी चळवळ, क्रांतिकारी चळवळ यशस्वी करण्यासाठी म्हणून बऱ्याच लेखकांकडनं, बऱ्याच साहित्यिकांकडनं लेखन केलं गेलं. मग अनेक मासिकांमधनं, वृत्तपत्रांमधनं त्याचा प्रचार झाला आणि कुठेतरी ती चळवळ यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले गेले. यानंतर मनोरंजनासाठी आणि आपलं ज्ञान अजून वाढवण्यासाठी म्हणून सुद्धा साहित्य विश्वाचा आपल्याला सगळ्यांनाच फायदा झाला. साहित्य निर्मिती ही वेळेप्रमाणे जशी बदलत गेली, तिचा उद्देश, तिचा हेतू बदलत गेला. अगदी तसंच वाचकांना नेमकं काय आवडतंय, वाचकांना ते वाचायला आवडतंय तसंच ते आत्मसात करायलाही आवडतंय का, आपण जे विचार रुजवतोय त्याचा वटवृक्ष होण्यासाठी ते वाट पाहतायत का, हे काही जणांनी टिपलं. आणि असे कित्येक लेखक लेखिका समाज प्रबोधनामध्ये किंवा समाजाच्या एका यशासाठी म्हणून सुद्धा प्रयत्नशील झाले. आपण थोर साहित्यिका किंवा सुप्रसिद्ध लेखिका मंगलाताई गोडबोले यांच्या लेखनाचं वाचन या भागातनं करणार आहोत. त्यांनी फक्त विनोद निर्मितीच केली कथांमधनं असं नाही, त्या विनोदातनं सुद्धा समाज प्रबोधन करण्याचा कुठेतरी प्रयत्न केला. स्त्रीवादी भूमिका सक्षम करण्यासाठी, स्त्रीला एका योग्य नजरेने टिपण्यासाठी म्हणून त्यांची लेखणी सातत्याने गेली 40 ते 45 वर्ष कार्यरत आहे. त्यांच्या लेखनाचा आढावा घेत असताना त्यांच्या लेखनाचं अभिवाचन स्वरूप आपल्यासमोर मांडण्यासाठी पुन्हा एकदा या भागामध्ये आपल्याबरोबर आहेत त्यांचीच कन्या, सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि लेखिका मुग्धा गोडबोले आणि प्रसिद्ध अभिनेत्री सीमा देशमुख.
नमस्कार.
नमस्कार, आपल्या दोघींचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
खरोखर किती कठीण असतं की जेव्हा आपण फक्त मनोरंजनासाठी एखाद्याच्या लिहित नाही, तर आपल्याला माहिती असतं की आपण एक विचार किंवा एक थॉट घेऊन आपण लिहितोय आणि त्या विचाराचा कुठेतरी वटवृक्ष व्हावं हे लेखिकेच्या लेखकाच्या मनात असतं. कितीतरी मंगलाताईंचे असे लेख आहेत की मासिकांमधनं, वृत्तपत्रांमधनं ते आले आणि त्या लेखांचं स्वरूपच असं होतं की समाजाला त्याचा विचार करण्यासाठी त्यांनी भाग पाडलेला आहे. म्हणजे स्त्रियांसाठी तर कित्येक गोष्टी त्यांनी लिहून ठेवलेल्या आहेत किंवा त्यांना खेडेगावातल्या स्त्रियांसाठी, ग्रामीण भागातल्या स्त्रियांसाठी त्यांना योग्य ते ज्ञान एखाद्या गोष्टीचं देण्यासाठी कित्येक पुस्तकं त्यांची आलेली आहेत. आणि मंगलाताई गोडबोले असं म्हटल्यानंतर ना झुळूकदार लेखिका असं नेहमी म्हटलं जातं नाही का. म्हणजे मी हे मुलाखतीतच त्यांच्या एका ऐकलेलं की त्या झुळूकदार लेखिका आहेत. तर काय गंमत आहे झुळूकची, ती मुग्धाताईकडनं ऐकायची आहे मला. पण त्याआधी झुळूकमधलाच एक लेख आहे जो तू वाचणार आहेस. 10.5 वर्ष एका मासिकामधनं, स्त्री या मासिकामधनं त्यांनी झुळूक हे सदर चालवलं. त्यानंतर अजूनही काही मासिकांमधनं ते सदर चालवलेलं आहे त्यांनी. आणि झुळूकमधला एक लेख आता मुग्धाताई आपल्यासाठी वाचणार आहे.
स्त्री आणि माहेर या दोन मासिकांमध्ये हे लेख येत होते. त्याचं पहिलं पुस्तक आलं झुळूक, दुसरं पुन्हा झुळूक आणि तिसरं नवी झुळूक, असे तीन त्याचे भाग झाले होते. त्याच्या अनेक आवृत्त्याही पुढे आल्या. त्यापैकी झुळूकमधला हा एक लेख मी वाचते आहे.
बर बर.
आनंदीबाईनं धचा मा केला हे मी लहानपणी जेव्हा जेव्हा वाचायची तेव्हा मला नारायणरावाची दया येण्याऐवजी आनंदीबाईंचीच दया यायची. अरे हे काय हस्ताक्षर की चेष्टा? ध चा एक वेळ घ होईल, ध चा हा होईल, पण थेट मा.
हो हो, खरंय खरंय.
ज्या बाईच्या नवऱ्याचं हस्ताक्षर असलं ती बिचारी आनंदी राहणार कशी?
वा. <laughs>
या असल्या अक्षरात राघोबांनी तिला प्रेमपत्र लिहिलं असलं तरी तिला ओ का ठो समजलं नसणार. बिचारी चीड चीड चिडली असणार, कुणाचा तरी राग कुणावर तरी काढायला गेली असणार आणि पेशवाई बुडली असणार.
अरे रे रे.
वा वा वा.
हस्ताक्षराचे हे गंभीर परिणाम बघूनच बहुधा मधल्या काळामध्ये आपल्याकडे हस्ताक्षर आणि शुद्ध लेखन यावर फार कटाक्ष ठेवला गेला असावा. यापैकी मसी, बोरू किंवा पुस्तीचा काळ मी पाहिलेला नाही, पण हस्ताक्षर आणि शुद्ध लेखनाचा छळ मीही खूप भोगलाय. तशी तर उच्चारांच्या शुद्धतेबाबतही फार आग्रह धरणारी मोजकी मंडळी आसपास होती. विशेषतः विशेष आणि निशेष यांसारखे शब्द त्यातल्या शहामृग श आणि पोटफोड्या श यातल्या उच्चारभेदामुळं 20-20 वेळा घोकून घेतलेले मला चांगले आठवतात.
बापरे!
पण तो प्रतिगामीपणा आता सांगण्यात सुद्धा काही अर्थ नाही. आता जिथं धडधडीत आजच्या बातम्यांमध्ये महाराष्ट्राच्या रौप्य महोत्सवाबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जनतेचे हार्दिक अभिनंदन करतील असं सांगितलं जातं, तिथे विशेषच काय हो एवढं विशेष?
अरे रे!
तर ते असो किंवा नसो, मुद्दा असा की आमच्या वेळी शिकवलेलं हस्ताक्षर आणि शुद्धलेखनाचं वजन आजच्या काळात पार पार लयाला गेलेलं आहे.
हं.
लिहिणाऱ्यानं हवं तसं लिहावं, छापणाऱ्यानं हवं तसं छापावं, वाचणाऱ्यानं हवं तसं वाचावं. एकूणात अर्थाचा गोषवारा ध्यानात आला तरी खूप झालं, नाही आला तरी वाहवा, नाहीतरी आयुष्य निरर्थक आहेच. हल्ली आपल्याला दीपावलीच्या शुभेच्छा येत नाहीत, दीपावलीच्या शुभेच्छा येतात.
हं.
संक्रांतीचा तिळगुळ येत नाही, संक्रांतीचा तिळगुळ येतो.
हं.
तिळगुळ.
बरोबर.
निवडणुकीत 20 कलमी कार्यक्रमावर भर देणारे उमेदवार विजयी करण्याची गळ घालतात. सिनेमा हमखास हाऊसफुल नसतो, हाऊसफुल असतात.
हं.
रस्त्यावर जड वाहनांना बंदी नसते, रस्त्यावर जड वाहनांना बंदी असते. एखाद्या सोसायटीत फेरीवाल्यांना सक्त मनाई असते. रिडक्शन सेलमध्ये किमती कमी केल्याची घोषणा असते. चतुर्थीचा चंद्रोदय रात्री ठीक अमुक तमुक वाजता येतो.
वाह!
गांधी जयंती हा शब्द तर हमखास चुकीचा लिहितात.
हं.
गांधी जयंती निमित्त दारूची दुकानं बंद असतात.
वाह!
आणि हे सगळं अति प्रचंड आत्मविश्वासानं चालतं.
हं. हं.
परवाच एका दुकानाबाहेर खूप झगमगत्या अक्षरामध्ये पाटी लावलेली बघितली. लिहायचं असं होतं की कोल्हापुरी गूळ स्वस्त झाला आहे. लिहिलं असं होतं, कोल्हापुरी गूळ स्वस्त झाला आहे. म्हणजे सगळे ऱ्हस्वदीर्घ चुकलेले होते. मनात म्हटलं, बाप हो, गुळाच्या स्वस्त होण्याचं एवढं काय घेऊन बसलात? आमचं गरीब बिचारं शुद्ध लेखन केव्हाच ग्रँड रिडक्शन सेलवर निघालेलं आहे.
वाह!
वाह!
लिखाणाच्या सुरुवातीला एकूणच हस्ताक्षराबाबत खूप उत्साह असतो.
हं.
खूप कोरून कोरून काढलेलं अक्षर, अनुस्वाराच्या जागी चांदणी, वेलांटी धनुष्य, उद्गारवाचक चिन्हाला तिरकमठा, लाल निळ्या रेघा, इकडे फुली तिकडे बाण, परिच्छेदाचं पहिलं अक्षर भलं मोठं, शेवटानंतर समाप्त लिहिण्याची घाई.
हं.
हां.
असे प्रकार दिसले की लेखक पहिलटकर असावा हे चाणाक्ष संपादक लगेच ओळखतात.
हं.
विशेष म्हणजे अशा लेखावरच हस्ताक्षराला हसू नये अशी प्रेमळ ताकीदही असते. अहो, मजकुरात हसण्याची पुरेशी सोय असतेच, मग हस्ताक्षराला कोण हसतो? पण एकूण संपादकीय कचेरीतले अनाहूत साहित्याचे गठ्ठे आणि शाळा कॉलेजमधले उत्तरपत्रिकांचे गठ्ठे ही हस्ताक्षर संमेलनं असतात.
वाह!
लहान मोठं, काळं निळं, सरळ तिरकं, ठळक किरटं, डावीकडे झुकलेलं, उजवीकडे काढलेलं, रेघेच्या वर खाली, जवळ दूर, सुवाच्य अर्वाच्य, हर नमुन्याचं अक्षर त्यात दिसतं.
हं.
काहींचं अक्षर हे नुकत्याच प्रेमात पडलेल्या माणसांसारखं असतं, सारखं आपलं चिकटून.
ऐ गं. <laughs>
तर काहींचं लग्नाला 5 वर्ष झाल्यानंतरच्या जोडप्यासारखं, होता होईल तो 5 पावलं दूर.
वाह!
काहींची अक्षरं ही काळ्या दगडावरची रेघ असते, खालची निदान 4-5 पानं तरी त्या जखमा मिरवणार. तर काहींच्या पाण्यावरच्या रेघा.
हं.
नमुना काही असला तरी पहिल्या पानावर अक्षर पुष्कळच आज्ञेत असतं.
हं.
जसजशी पानं वाढतात तसतसं अक्षरही वाढतं. माझे आणि माझ्या मुलांचे ज्या अनेक मुद्द्यांवर तीव्र वैचारिक मतभेद होतात त्यात शुद्ध लेखन हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं.
त्यांच्या शुद्ध लेखनाला मी शुद्ध घालवणारं लेखन म्हणते.
वाह!
आधीच मंडळी कमालीची व्यक्ती स्वातंत्र्यवादी. नुसतं पाण्यानं तोंड स्वच्छ धू किंवा पाटी जिभेनी पुसू नको असं म्हटलं तरी त्यांची अस्मिता दुखावते. त्यामुळे अमुक शब्द असाच लिहिला पाहिजे, असाच वाचला पाहिजे, वाक्यात कर्ता कर्म क्रियापद हे असलंच पाहिजे, मराठीमध्ये अक्षरावर रेघ काढलीच पाहिजे, असल्या जुलमी नियमांनी त्यांचं पित्त खवळल्यास आश्चर्य कुठलं.
हं.
तरी त्यांचं भाग्य थोर, आता अनुच्चारित अनुस्वार नाहीत, तत्सम तद्भवची लफडी नाहीत, उच्चारानुसारी लिखाणाची सवलत आहे.
हो.
पण त्यांची प्रतिभा नवनवोन्मेषशाली नसली तरी लेखन नवनवोन्मेषशाली असतं, त्याला मी तरी काय करणार. मामला समकालीन शब्दांचा असतो तोवर जरा तरी निभावतो, पण मंडळी इतिहासात पुराणात शिरली की विचारायची सोय नाही. युधिष्ठिर, विभीषण, सुधन्वा, याज्ञसेनी, शुद्धोधन या माणसांचा त्यांनी केवळ नावासाठी छळ आरंभलाय.
हं.
बिभीषण कसला, भीषणच तो. कधी बी दीर्घ, कधी भी रस्व, कधी श शहामृग. मी फारच कटकट केल्यावर माझी मुलगी वैतागून म्हणाली, मग त्याच्या आईनी तरी त्याची एवढी अवघड अवघड नेम्स का ठेवावीत? म्हटलं, खरं ग बाई, पण त्यांच्या आईची चूक तुमच्या आईला सोसावी लागते, त्याचं काय? मध्यंतरी आम्ही एक करार केला, मुलांनी सगळं ऱ्हस्व तरी लिहायचं किंवा सगळं दीर्घ तरी लिहायचं, लॉ ऑफ ॲव्हरेजेस प्रमाणे 50% तरी बरोबर येईल. किती चांगला पर्याय. मी स्वतःवरच खुश झाले. पण माझ्या शॉर्टकटपेक्षा त्यांनी वेगळाच शॉर्टकट काढला. अलीकडे ती लिहिताना सूक्ष्मात जातात. लो टींनी के हे वर्तमानपत्र काढले, म्हणजे लोकमान्य टिळकांनी केसरी हे वर्तमानपत्र काढले.
वा
बाने अपार झेंडा फडकवला, म्हणजे बाजीरावांनी अटकेपार झेंडा फडकवला. हा अभिनव शॉर्टहँडचा प्रकार बघून मंगोने क ला हात लावलेला आहे.
हा. <laughs>
वा वा वा,
वा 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 वा.
वाचू आनंदे.
हे वाचताना मला मुग्धाताई खरं सांग, तुझ्यावर जे शुद्ध लेखनाचे संस्कार होत होते तेव्हा, तर त्याच्या गमती जमती आठवल्या की नाही तुला?
हो ग, प्रश्नच नाही. पण अगं मी बरी होते तशी, माझ्या भावानी खूप छळलंय <laughs> आईला यावरनं.
पण हसवता हसवता किती खरं सांगून गेल्या ना त्या. खंत आहे आजची ती, पण ते खरं आहे.
हो,
खरंय, महत्वाचीच गोष्ट आहे आणि त्याची सर्वथा वाट लागलेली आहे हेही खरं आहे.
खरं. <laughs> खरं.
पण ती शैली पण होती.
जुळ. हां.
म्हणजे पुन्हा एकदा असं मला वाटतं की काय आहे, ज्याला जे म्हणायचं आहे त्याची ती पद्धत असते.
हं.
काही माणसं त्यांचे विचार थोडे प्रक्षोभक किंवा एक तलवार उपसून जास्त टोकदार पद्धतीने मांडतील.
हं. हं, हं.
आईची शैली नेहमीच सौम्य होती तुलनेने.
हं.
हो.
जे म्हणायचं आहे तेच ती तिच्या शैलीत सौम्यपणे म्हणायची,
हां.
हम्म.
पण मुद्दा बरोबर लोकांपर्यंत तो पोचायचा.
हम्म.
बरोबर.
आणि ती शैली मला असं वाटतं की लोकांना आवडली, वाचकांना तीच रादर त्या काळामध्ये आवडली होती.
हम्म.
हां.
कारण तसं बघायला गेलं तर झुळूकमधले सुद्धा विषय किंवा तेव्हा तुझ्यावर तो आरोपही व्हायचा की तुम्ही खूप प्रापंचिक लिहिता,
हं.
हम्म.
तुमची चौकट तेवढीच आहे. पण प्रापंचिक लिहित सुद्धा 10.5 वर्ष हे सदर झालंच ना.
खरं आहे, खरं आहे.
बरोबर, करेक्ट.
किंबहुना महिला वाचकांना ते जवळचं वाटायचं, कारण त्यांच्या आजूबाजूच्या गोष्टी असायच्या, त्यांच्या आयुष्यातले ते अनुभव असायचे.
बरोबर आहे. बरोबर.
आणि कुणीतरी ते अशा पद्धतीने मांडतंय, त्यातली गंमत सुद्धा ओळखतंय.
हं.
नाहीतर काय कुरकुर किरकिर,
हम्म.
हो.
तक्रारी, त्यातला विषाद,
हो.
विरोधाभास ह्याविषयी खूप बोलण्यासारखं असतं, खूप लिहिण्यासारखं असतं.
हो.
पण त्याकडे एक थोडा गमतीचा चष्मा किंवा त्या भिंगातनं बघण्याचा प्रयत्न कुणीतरी करतं आणि आपल्यासारखीच एक स्त्री करते, संसारी स्त्री करते, लेकूरवाळी स्त्री करते, हे त्यांना छान वाटलं होतं त्या काळात.
हम्म. हम्म.
खरं आहे, खरं आहे.
100%. कारण मला आठवण आहे की मी साधारणपणे 14-15 वर्षाची असेल जेव्हा आमच्या घरी ही मासिका यायची, स्त्री, किर्लोस्कर, मनोहर, 3 प्रकाशनं होती किर्लोस्कर प्रेसची.
हां. हं, हं.
माझी आईसुद्धा किर्लोस्कर प्रेसमध्येच नोकरीला होती.
बरं.
अर्थात ती लेखिका नव्हती, ती अकाउंट्स डिपार्टमेंटला होती, पण मंगलाताईंबरोबरच आई पण होती माझी.
हां. हां.
आणि ही तिन्ही मासिकं घरी यायची तेव्हा ती सवय लागली आणि मी स्त्री मासिकात येणारं झुळूक हे सदर फॉलो करून वाचलेलं आहे आणि विलक्षण आवडीने ते वाचलं जायचं.
हं. हां.
मी पारायण करायचे, कारण खुदू खुदू हसता हसता म्हणजे काही वेळेला लोटपोट व्हायची वेळ यायची की किती छोटी गोष्ट आहे पण इतकी गमतीदार ती मांडलेली असायची.
हो, हो.
म्हणजे आता माझी ही किमान 40 वर्ष जुनी माझी ही आठवण आहे.
हं.
झुळूक पहिल्यांदा सदर वाचलेला आहे मी मासिकातून, स्त्री मासिकातून.
वाह! वाह! वाह!
चीपर बाय the डझनचा अनुवाद आईनी केलेला, मंगलाताईंनी केलेला चीपर बाय the dozen नावाच्या पुस्तकाचा अनुवाद आणि हे झुळूक हे सदर
हो हो.
हं.
ही मंगलाताईंच्या लिखाणाशी झालेली माझी पहिली ओळख आहे.
वाह!
आणि तेव्हापासून आजतागायत म्हणजे आत्तासुद्धा सध्या मी चांदणे स्मरणाचे वाचतीये, पुलंचं जे चरित्र त्यांनी केलं ते आत्ता या क्षणीही मी वाचतीये.
हो, हो. हां, हां. खरंय, खरंय.
40 वर्ष मी आवडीने एका लेखिकेचं लेखन वाचते आहे आणि ते मला आजपर्यंत कधी असं वाटलं नाहीये की आता मला जरा थोडा कंटाळा येतोय हा आता यांचा, असं न होता आजही ते तितकंच ताजं वाटतं.
वाह! हं. खरंय.
याचं आणि गंमत मला अशी वाटते की विनोदी लिखाण ना बहुतेक वेळा जर आपण बघितलं तर ते तात्कालीन असतं, कारण बरेचदा त्याच्यामध्ये शाब्दिक कोट्या असतात ज्या आत्ता घडणाऱ्या घटनांवरती असतात.
हं. हो. बरोबर आहे.
एखादं विनोदी लिखाण इतकी वर्ष लोकांना आवडीचं वाटतंय किंवा जवळचं वाटतंय हे कमी वेळा बघायला मिळतं.
हो. हं, हं. तोच तोचपणा कुठेही त्यांच्या विनोदात येत नाही बघ, किंवा तेच तेच झालेलं आहे असं नाहीये.
आणि तसं म्हटलं तर मग खरंच हो
काहीतरी नाविन्य, म्हणजे विषय कदाचित साधा असेल, तो तुझ्या माझ्या घरात घडणारा असेल, पण त्याला एक नाविन्य देणं तर ते.
हो हो. म्हणजे मी तुला गंमत म्हणून सांगते, मला आम्ही शाळेत असताना आमच्याकडे रेग्युलरली आई आमची नाटकं लिहायची गॅदरिंगची, आणि आमच्याच घराच्या गच्चीवर आम्ही त्याची प्रॅक्टिस करायचो आणि मुली मुली ते नाटक बसवायचो आणि ते करायचो.
हं. हं.
तर एक वर्ष कधीतरी तिने परीक्षा देवीचा गोंधळ लिहिला होता.
<laughs>
त्याच्यामध्ये सत्वर पाव ग मला परीक्षा बाई रोडगा वाहीन तुला असं ते होतं.
वाह!
भारूड.
किती लिहावे किती वाचावे, लिहून वाचून डोके फिरावे, त्यात बालपण हरवून जावे, कीव येऊ दे तुला अगं बाई दया येऊ दे तुला, परीक्षा बाई रोडगा वाहीन तुला,
वा वा वा.
वाह!
असं ते पूर्ण होतं. एक वर्ष कधीतरी तेव्हाच्या दूरदर्शनवरच्या जाहिरातींवरती एक नाटक तिने लिहिलं होतं.
हो. हं. हं.
तर हे सगळं तेव्हा तेव्हा तेवढ्यापुरतं असायचं, पण झुळूकमधली सदरं अजूनही लोक वाचतात, कारण त्यातलं मूळ बदललेलं नाहीये.
हं. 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 वाचतात, वाचतात.
अगदी.
खरंय, खरंय.
वाचू आनंदे.
झुळूक आलं आणि ते लोकांना इतकं आवडलं, म्हणजे इतकं लोकप्रिय झालं, कारण तो फक्त 10.5 वर्ष असा लोक म्हणायला लागली की फक्त 10.5 वर्ष, अजून हवं, अजून हवं.
हो.
कारण जे तुमच्या माझ्या घरात घडतंय त्याच्यावर एक विनोद होऊ शकतो, त्याच्यावर एक लेख लिहिला जाऊ शकतो, ही कल्पनाच किती वेगळी आहे.
होय.
आणि असं कितीतरी म्हणजे विचारगर्भी म्हणा किंवा वेगळ्या प्रकारचं वेगळ्या धाटणीचं लेखन त्यांनी अशा प्रकारच्या लेखांमधनं केलेलं आहे. पुन्हा झुळूक मधला लेख वाचतीये सीमाताई.
पुन्हा झुळूक ओळख. आयुष्यामध्ये ज्या काही मोजक्या प्रश्नांना मी मनापासून घाबरते त्यापैकी एक ठळक प्रश्न म्हणजे काय ओळखलंस की नाही? लक्ष्मी रोडवरच्या भर गर्दीमध्ये मागच्या मागे पदर खेचून किंवा पाठीमध्ये दणका घालून कोणीही हा प्रश्न विचारला की माझ्या पोटामध्ये एकदम गोल गोल गारगार जड जड गोळा येतो.
<laughs>
आठवणीच्या रेडिओमधले सगळे बँड्स, सगळी चॅनल्स, सगळी स्टेशनं घाई गडबडीने फिरवून बघता बघता मी एक वाक्य टाकून ठेवते. इश्श, न ओळखायला काय झालं, कमालच करतेस, मला वाटलंच होतं तू नाही विसरायचीस. खरी कमाल ही असते.
हम्म.
मला आठवणार नाही याची खात्री आणि हिला मी जाम विसरणार नाही याची खात्री. धाव घेई विठू आता पाहू नको अंत असं आळवतानाच मी पुन्हा एक वाक्य पेरून ठेवते. खूप वर्ष झाली नाही भेटून? तर काय, 15-16 वर्ष म्हणजे काही चेष्टा नाही. व्हॉट्स the good name या खेळामधला पहिला क्लू मला मिळालेला असतो.
हम्म.
समोरची व्यक्ती सुमारे 15-16 वर्षांपूर्वी भेटलेली आहे. चला म्हणजे आठवणींचं शाळेचं स्टेशन खुशाल बात करायला हरकत नाही. तरी पण कॉलेज, नोकरी, लग्न, सासर, माहेर, प्रवास, मुलांच्या मित्रमैत्रिणींचे पालक यापैकी कोणतं? सबीरा मर्चंटच्या परवानगीशिवाय मी दुसरा खडा टाकते. बाकी तेव्हाची मजा काही और होती. हा,
<laughs>
ऑफकोर्स मुंबईच्या धकाधकीतून सुटल्याशिवाय तेवढी मजा कुठे येणार? Good clue, good clue indeed. मी स्वतःचीच पाठ थोपटते. मुंबई बाहेर कुठेतरी भेटलो होतो हे तरी एकदा समजलं. खडा नंबर 3.
हम्म.
तू काहीही म्हण, आपल्या वेळी जोशींनी कहर केला होता. लक्षात घ्या, जोशी तो की ती हे शिताफीने लपवून हा प्रश्न केलेला आहे.
हम्म.
यात हेतू 2. प्रत्येक ग्रुपमध्ये एक तरी जोशी नावाची व्यक्ती असतेच आणि जोशी नसेल तर समोरची व्यक्ती चूक सुधारते.
हम्म.
जोशी कुठे ग? आपल्या ट्रीपमध्ये खरी वल्ली होती ती कारखानीस. अय्या, कारखानीस म्हणजे काही प्रश्नच नाही. ती काय करेल आणि काय नाही याचा नेमच नाही. तरी तेव्हा हवेने फार घोटाळा केला बघ. मी लास्ट आणि फायनल चान्स घेऊन बघते. कोणत्याही कार्यक्रमात जसा एक जोशी असतो तसाच एक हवामानाचा फॅक्टरही असतोच.
वा वा वा.
आत्ताही मला हवामान मदत करतं. उत्तर येतं, नाहीतर काय, त्या वर्षी गेल्या सेंचुरीतला हायेस्ट स्नोफॉल झाला काश्मीरला. काश्मीर एकदम रेडिओ स्टेशन ऑन होतं. 15 वर्षांपूर्वी राजा पाटील टूर बरोबर काश्मीरला गेलो असताना प्रवासामध्ये भेटलेली ही साखरदांडे, तिच्याच मदतीने तिच्या खाणाखुणा पटवून, ओळख पटवून मी तिचीच शाबासकी मिळवते. तुझ्या स्मरणाची खात्री होती म्हणून तर एवढी कॉन्फिडेंटली थाप घातली पाठीत. बरं निघते आता, ओळख ठेव हं अशीच. मी अशीच अनेकांची ओळख ठेवून असते, हे तिला बापडीला काय माहीत. एखाद्या समारंभासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेलं असलं की आपली म्हणजे प्रमुख पाहुण्यांची ओळख हे एक अतीव क्लेशकारक कलम असतं. समारंभाच्या अगोदर 2-4 दिवस फोनवरून किंवा प्रत्यक्षात आपली माहिती मिळवण्याचा घाट घातला जातो. हे माहिती काढायला आलेले लोक एकतर खिशातल्या बसच्या तिकिटावर तरी नोट्स घेतात, नाहीतर फुलस्केप कागदाचं अख्खं रीम तरी पुढ्यात घेऊन बसतात. एवढं करून ऐन प्रसंगी चुकीची माहिती आत्मविश्वासाने सांगतात, तो भाग वेगळाच. आज आपल्याकडे प्रमुख पाहुण्या म्हणून सौ कमलाबाई गोडबोले या आल्या. कमलाबाई नव्हे, मंगलाबाई, मंगला कोणीतरी प्रॉम्प्टिंग करतं. पण आता ओळख करून देणारी आवरण्याच्या कंडिशनमध्ये नसते. केसरीमधल्या गृह्यसंस्कारांसारखी प्रेमळ, गृहकृत्य दक्ष, हुशार, चलाख, सात्विक वगैरे नाना विशेषणं उधळली जात असतात. आता आपण फक्त ऐकायचं. भाषा गृह्यसंस्कारी असल्याने चेहराही सुतकीच असतो. शेवट तेवढा काही वेळा हसवणारा असतो. ह्या जेव्हा गंभीर लिहितात तेव्हा फार हसू येतं आणि ह्या जेव्हा विनोदी लिहितात तेव्हा पोटात गलबलतं. नुकतंच त्यांनी कुंपण आणि आकाश हे विनोदी सदर संपवलेलं आहे आणि झुळूक हे अतिशय गंभीर, विचार परिलुप्त, करुण असं सदर सुरू केलं आहे.
अरे रे रे.
अरे बापरे.
परमेश्वर यांच्या हातून असंच लिहून घेवो. ओळखीच्या या गदारोळामध्ये माझ्या नेहमी दोन टोकाच्या प्रतिक्रिया होतात.
एकतर असा मी तसा मी कसा मी कळेना, स्वतःच्या घरी दूरचा पाहुणा मी, अशी काहीशी भांबावलेली अवस्था होते, किंवा अनपेक्षित स्तुतीमुळे हे विमान उडते नभांतरी म्हणतात तसं मनाचं विमान उंच आकाशात भराऱ्या मारू लागतं. एखादा परिचायक भरधाव सुटलेला असतो. झुळूक, कुंपण आणि आकाश, आरंभ, गोंदण वगैरे पुस्तकं तर यांनी लिहिली आहेतच, पण तुंबाडचे खोत हे सध्या गाजत असलेलं पुस्तकही त्यांनी लिहिलंय.
आ? अरे बापरे!
झोंबी हे त्यांचं आत्मचरित्र सर्वांनी वाचलं असेलच. झालंच तर व्यक्ती आणि वल्ली, ययाती आणि स्मृतिचित्रे वगैरेही काही किरकोळ बारकी बारकी पुस्तकंही त्यांनी मध्ये मध्ये वेळ मिळाल्यावर लिहून ठेवली आहेत.
तुकारामाची गाथा म्हणाले नाही ते नशीब फक्त.
हातातल्या नुकत्या मिळालेल्या पुष्पगुच्छाच्या दरवळामध्ये या खोट्या स्तुतीचा लटका दरवळ काही वेळ मिसळतोच. तरंगत मी हॉल बाहेर येते. आता काही काळ फक्त प्रतिभा, साधना, शारदा, तिचा दरबार वगैरे वगैरे. रस्त्यावर समोरून भाजीची गाडी येते. क्षणात पाय जमिनीवर येतात. उद्या पहाटे मुलगा ट्रिपला जायचा आहे, त्याला डब्यात कोरडी भाजी द्यायची आहे, पण घरच्यांना तेवढ्यावर भागवून चालणार नाही म्हणून दुसरी रस्सेवाली भाजीही लागेल. शिवाय पै पाहुणा, खाण्याच्या आदल्यामधल्या वेळा भराभर पिशवीत भाजी कोंबली जाते. तिच्या रेट्यामुळे पुष्पगुच्छ पिशवीच्या कोपऱ्यात अंग चोरून उभा राहतो. मला नेहमी वाटतं एका कोपऱ्यात पुष्पगुच्छ व दुसऱ्या कोपऱ्यात शेवग्याच्या शेंगा कोंबलेली भली मोठी पिशवी हीच माझी खरी ओळख असते आणि कदाचित असंख्य कलावंत संसारी स्त्रियांची.
वा.
आई गं, काय सुंदर शेवट केलाय त्यांनी, अप्रतिम शेवट केलाय.
शेवट अप्रतिम, अप्रतिम शेवट.
बघ ना, म्हणजे हसता हसता खरंच डोळ्यात पाणी आलं. कितीतरी स्त्रिया हे असं आयुष्य जगतायत आणि ओळखीचं रूपांतर कुठे केलेलं आहे त्यांनी, म्हणजे फार सुंदर, फार सुंदर.
होय होय, खरंय. आणि हा म्हणजे इतका वैश्विक म्हणतात तसा अनुभव आहे हा, आम्हालाही फार लांबचा नाहीये हा अनुभव की एखाद्या ठिकाणाहून म्हणजे शूटिंगहून रादर बाहेर पडता पडता उद्याचे विचार सुरू झालेले असतात.
हो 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 हो, खरंच. हो हो हो
उद्या स्वयंपाक काय करायचा आहे, बाई कधी येणार आहेत, त्यांना सांगितलं का हे. त्यामुळे हा त्यांनी त्यांच्या काळात म्हणून लिहिलेला अनुभव, पण आज आम्हीही त्यातनंच जात असतो.
हो हो. कदाचित स्वानुभवातनं सुद्धा असे कितीतरी लेख झालेले असतील.
हो. नाही, म्हणून मी म्हणाले ना की ती रिलेटेबिलिटी ज्याला आपण म्हणतो
आणि
अगदी
हां, हो.
ती एवढी वर्ष लोकांना वाटत राहणं, वाचकांना ते
अगदी.
हम्म, हम्म.
जवळचं वाटत राहणं हे अवघड आहे. म्हणजे हे ह्याला प्रतिभाच.
मंगलाताईंनी त्यांच्या संपूर्ण साहित्य निर्मितीमध्ये नेहमीच समृद्धता, वैविध्यता ठेवली आणि त्यामुळे वाचकांना त्यांचे लेख, त्यांच्या सदरातल्या कथा वेळोवेळी आवडत गेल्या. पुन्हा झुळूकला सुद्धा चिवी जोशी पुरस्कार प्राप्त झाला.
होय.
झुळूक हे सुद्धा लोकप्रिय झालं. त्याचबरोबर अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली. त्यामुळे एक कथा झाल्यानंतर आता पुढची कथा कोणती ही उत्सुकता जशी तुमच्यामध्ये आहे ना, तसंच औत्सुक्य मला सुद्धा आहे की काय असणार आहे पुढच्या भागामध्ये. पुढच्या भागामध्ये मंगलाताईंच्या कोणत्या कथा आम्ही तुमच्यासमोर अभिवाचन स्वरूपात मांडणार आहोत आणि म्हणून पुढच्या भागात सुद्धा मुग्धाताई, सीमाताई दोघीही माझ्याबरोबर असणार आहेत. मुग्धाताईकडनं बरेचसे अनुभव ऐकायचे आहेत. तुर्तास इथेच थांबूया, पुन्हा भेटूया. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.